दोन दिवसामध्ये निवडणुका आहेत, तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता आपण माध्यमांसमोर येत आहे आणि आता आपण सांगताय की जोगेश्वरीमध्ये बरेच विकास बरेच विकास कामं प्रलंबित आहेत आणि बऱ्याच अशा समस्या आहेत, पण अद्याप त्या सोडवल्या गेल्या नाहीयेत. आता या ठिकाणी खासदार म्हणून दोन पक्ष समोरासमोर आहेत. एक तर रवींद्र वायकर आहेत जे शिंदे गटाचे आहेत उमेदवार, समोर आहेत अमोल कीर्तीकर जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे आहेत. काय सांगाल, आपल्याला काय वाटतं या दोघांमधलं सक्षम नेतृत्व कुठलं आहे?
बघा, जोगेश्वरीमध्ये सगळ्यात महत्वाची अडचणी खूप आहेत. इथे एस आर चे प्रश्न आहेत, हॉस्पिटलचे प्रश्न आहेत, शाळांचे प्रश्न आहेत, कॉलेजाचे प्रश्न आहेत, लोकांच्या नोकऱ्याचे प्रश्न आहेत, घरकाम करणाऱ्या महिलांचे प्रश्न आहेत. हे सर्व प्रश्न सोडवणारा आम्हाला नेता हवा आहे. जो काम करणार चांगला तो नेता आपल्याला नेहमीच आवडणार असतो. मग ते असं नाही की आपण कोणत्या पक्षाचे आहात किंवा काय आहेत.
पण भाजपने काहीतरी विचार करूनच यांना उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे.
आम्हाला
रवींद्र वायकर विषय जर म्हटलं,
भाजपने नाही केलं, एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली. भाजपने असं तुम्ही म्हणू शकत नाही, कारण असं कुठं भाजपने ही सीट डिक्लेअर केलेली नाही.
बर बर नाही, पण शेवटी समन्वय हा भाजप आणि शिंदे गटामध्ये होतच असेल ना, काय वाटतं आपल्याला?
समन्वय ही गोष्ट वेगळी आहे. समन्वय असती तर ही गोष्ट रत्नागिरीमध्ये सुद्धा तशीच पद्धतीने घडली पाहिजे होती. जर आमच्याकडून ह्यांना काही अपेक्षा पाहिजे होत्या तर त्याच अपेक्षा आम्हाला सुद्धा ह्यांच्याकडून पाहिजे होत्या ना, त्या रत्नागिरीमध्ये घडल्या नाही.
अच्छा, दुसरी गोष्ट मला एक सांगा, तुम्हाला काय वाटतं इकडे भाजपचा कुठला उमेदवार सक्षम असू शकतो जर उभा राहिला असता, जर उमेदवारी निश्चित झाली असती जोगेश्वरीमध्ये?
बघा, मी आता पण तुम्हाला मगाशी माझ्या बोलण्यामध्ये मी तुम्हाला एकच सांगितलं की जो काम करणारा व्यक्तिमत्व असेल, आतापर्यंत जो कोण काम करू शकतो, लोकांचे प्रश्न सोडू शकतो. आज तुम्हाला माहित असेल होली स्पिरिट सारख्या हॉस्पिटलमध्ये अक्षरशः लोकांना लुटलं जात आहे. तिथे लोकांना ऍडमिट केल्यावर अनाप शनाप बिल बनवलं जात आहे, काही लोकांना तर तिथे मला वाटतं मारलं जात आहे. ह्याच्याबद्दल आवाज उठवणारा पाहिजे, ट्रॅफिकच्या समस्याबद्दल आवाज उठवणारा माणूस पाहिजे. त्याच्यानंतर शाळेतल्या मुलांचं ऍडमिशन होत नाही, ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. ओबेरॉय इंटरनॅशनल स्कूल जोगेश्वरीमध्ये आली त्याचा काय उपयोग जोगेश्वरीकरांना?
मग असा कुठला नेता पण आयडेंटिफाय केलाय का, म्हणजे तुम्हाला माहित आहे का की जो याला पुरून उरू शकतो, या सर्व समाजांचा तोडगा काढू शकतो, कुठला नेता आहे?
हो, असा नेता आहे ना, योग्य वेळी आम्ही ते सांगू, आता सांगणं योग्य नाही.
पण आता तर उमेदवारी निश्चित झाली आहे, म्हणजे आता पुढचे पुढचे पाच वर्ष
उमेदवारी निश्चित झाली, आता उमेदवारी निश्चित झाली आहे, ते महायुतीने निश्चित केलेली आहे, तर त्यामुळे हे आता सर्व इलेक्शन झाल्यानंतर बघू कसं काय ते.
आता तुम्ही काय म्हटलात, तर महायुतीमध्ये महायुतीने निश्चित केले. आता तुम्ही म्हटलात तर महायुतीमध्ये भाजपा आहे, त्याच्यात शिंदे गट आहे, बाकी राष्ट्रवादी काँग्रेस गट आहे, इतर पक्ष आहेत, मनसे मनसेचाही सपोर्ट आहे त्याला, आरपीआयचा सपोर्ट आहे, असे बरेच सपोर्ट आहे.
बघा, अगोदर सर्वांनी विरोध अगोदर सर्वांनी विरोध केला, बरोबर आहे.
मग शेवटी भाजपा हे नाव येतं ना. हा
आमचा जो विरोध होता तो जोगेश्वरीकरांचा जे काही प्रश्न होते ते आम्ही आमच्या पद्धतीने मीडियासमोर मांडले होते की बघा, आमचा वैयक्तिक रवींद्र वायकरांना विरोध नाही, पण आमदार असताना त्यांनी जी कामं करायला पाहिजे होती ती कामं जोगेश्वरीत झाली आहे का, हा मला तुम्हाला विचारायचा प्रश्न आहे.
हम्म म्हणजे याचा अर्थ भाजपामध्ये काही गुटबाजी चालली आहे का, एकमेकांची मनं जुळत नाहीयेत का, असा काही विषय आहे का?
असं गडबाजी गुडबाजीचा विषय नाही, ज्याची हो ना.
कारण की तुम्ही भाजपाचे पदाधिकारी आहात आणि आपण भाजपाच्याच पदाधिकाऱ्यांच्या विषयी म्हणतोय.
बघा, आम्हाला आजही एवढंच आहे, आमचं म्हणणं एवढंच आहे की मोदीजी देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे, चारशे काय साडेचारशे पार झाले पाहिजे, त्यासाठी आम्ही सर्व कार्यरत आहे. विषय तो नाहीये, पण विषय जो विकासाचा आहे, विकास विषय जो शाळा कॉलेजांचा आहे, मुलांच्या नोकरीचा प्रश्न आहे, असे किती प्रश्न आहे, एस आर एचे प्रश्न आहेत. आणि बिल्डर लोक भाडी देत नाही, काही बिल्डर बरोबर यांचे काही जे संबंध आहेत, अशा बिल्डरांना यांनी तंबी दिली पाहिजे. लोकांचा आज विकास झाला पाहिजे. तर लोकांचा विकास किती दिवस राहिला पाहिजे मला सांगा तुम्ही.
मग विकासासाठी तुमच्याकडे काय नियोजन आहेत, कशा प्रकारचा विकास काय करता येईल?
मग भरपूर नियोजन आहे, भरपूर काही नियोजन आहे, भरपूर काही करता येईल. आता जर कधी भेटले रवींद्र वायकर आम्हाला आमने सामने, तर आम्ही त्यांना सुचवू की आम्ही त्यांना पत्र
तुम्ही याविषयी बोलण्याचा प्रयत्न केलात वायकरांशी?
नाही केला, बिलकुल नाही केला. त्यांच्या इथून आम्हाला फोन आला होता की आम्हाला तुम्ही मदत करा. आम्ही त्यांना क्लिअरली सांगितलं की आम्ही एक महायुतीचा म्हणजे आम्ही घटक म्हणून, म्हणजे आम्ही स्वतः वैयक्तिक ना तुमचा विरोध करू ना प्रचार करू, कारण आम्हाला जे आहे ते आम्ही क्लिअर बोलू. आम्ही आम्ही असं तर करत नाही दुसऱ्या लोकांसारखे की त्यांच्याबरोबर राहून त्यांच्याबरोबर जे काय आता भविष्यात होणार ते तुम्हाला माहीतच आहे.
एक एखादा परिसर पकडा, एक कुठलाही परिसर जोगेश्वरी मधला, त्या परिसरामधली एक छोटीशी गल्ली, एका गल्ली बोळामधली राहणारी माणसं, त्या माणसांना काय हवंय उमेदवाराकडून?
बघा, एक गल्ली बोळत राहणाऱ्या माणसांना त्यांना एवढंच वाटतं. बघा, ते गरीब लोक जे आमच्या जोगेश्वरीमध्ये राहतात त्यांना एवढंच हवं असतं की एक चांगलं त्यांना घर हवं आहे राहण्यासाठी, त्यांना एक चांगलं मकान जे ऍक्च्युली त्यांनी यांनी उपलब्ध करून दिलं पाहिजे होतं एवढ्या वर्षी, त्या गोष्टी झाल्या नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना त्यांच्या मुलांना नोकऱ्या, परत कोणाचं मूल लहान आहे त्यांना ऍडमिशन तर झाली पाहिजे.
हम्म.
मला दाखवा ना किती ऍडमिशन होतात, ना शाळेचं होतात ना कॉलेजचं होतात. हे सगळे ऍडमिशनसाठी आमचे हे जे बसलेले आहेत किती लोक, आम्ही सुद्धा प्रयत्न करतो. अक्षरशः शाळा धुडकावत राहतात, पण हे कोणाचं काम आहे? लोकप्रतिनिधीचं काम आहे शाळेवर दबाव टाकणे. शाळेला बाबा आमच्या जोगेश्वरीच्या लोकांचा ऍडमिशन का होत नाही? हॉस्पिटलला सुद्धा सेम परिस्थिती, जिथे समजा लाख रुपयाचं बिल आहे तिकडे दहा लाख रुपये करून देतात. गोरगरीब कुठून भरणार? ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे गोरगरीब लोक.
एकंदरीत तुम्ही ज्या गोष्टी म्हटलात, या सर्व समस्या जोगेश्वरी यांच्या मांडलात, तर असा कुठेतरी सूर आम्हाला असा ऐकायला येतोय की जोगेश्वरीमध्ये राजा आणि प्रजा ही सिस्टम चालली आहे का? म्हणजे प्रजेला वर यायचं नाही, वर येऊ द्यायचं नाही, म्हणजे प्रजा वर जर आली तर राजाचं वर्चस्व संपेल, असा काही विषय वाटतो तुम्हाला?
असं आता तुम्ही त्यांनाच विचारू शकता.
नाही, आपल्याला काय वाटतं, म्हणजे आपल्या भावना काय आहेत या प्रश्नावर?
माझं तर बघा, मी एक समाजसेवक आहे.
हा,
मी स्वतः वैयक्तिक शंभर रुपयामध्ये कोकणात जाण्यासाठी जोगेश्वरीतून पहिली एस टी सोडणारा माणूस, मी पंचवीस एस टी सोडायचा रविंद्र वायकर सोबत असताना. सुरुवात ही मी केली. आता बरेच जण एस टी सोडत असतील ते मतदानासाठी किंवा मतं मिळवण्यासाठी, पण जोगेश्वरीतून शंभर रुपयात पंचवीस तीस एस टी सोडणारा दत्ता शिरसाट प्रथम माणूस आहे. आपल्या बघा, शेवटी आपण तर कुठून कुठच्या बिल्डराला इकडून तिकडून लुटून आणत नाही. जे आपल्याला यथाशक्ती जमते तेवढं आपण लोकांची सेवा करतो. आज आमची सुद्धा खूप इच्छा आहे सेवा लोकांची केली पाहिजे, लोकांचे ऍडमिशन झाले पाहिजे. कोणाचं बिल दहा लाख होतंय, आठ लाख होतंय, कोणाचं मेडिक्लेम नाही, तर त्या लोकांना कसं आपण ते पन्नास हजारात लाख रुपयात करता आलं पाहिजे.
बरं.
हॉस्पिटलवर वरचष्मा राहिला पाहिजे. ते मनमानी कारभार करतात, त्यांचा कारभारावर कसा आळा घालता आला पाहिजे. ट्रॅफिकची समस्या आहे, बिल्डरांची समस्या आहे, लोकांना घरदाराची भाडे नाही भेटले, या सगळ्या गोष्टी आहेत. आम्ही वैयक्तिक असं म्हणत नाही, वायकरांनी सुद्धा हे सगळी कामं करून घेतली पाहिजे ना. कारण ही काम
दोन्ही उमेदवारापैकी कुठलाही उमेदवार जेव्हा निवडून येईल भविष्यामध्ये चार जूनच्या रिझल्ट नंतर, त्यानंतर तुमची भूमिका काय असणार? समजा वायकर आले तर तुमची भूमिका काय असणार, किंवा कीर्तिकर आले तर तुमची भूमिका असणार?
वायकरच वायकरच येतील अशी आमची आशा आहे.
अच्छा,
पण आता महायुतीत असल्यामुळे आम्ही तसंच सांगतो, पण त्यांनी जे आता जे म्हणजे मतदानासाठी जे काही लोकांना म्हणजे सांगितलं मी हे करेन मी ते करेन, ते त्यांच्या गोष्टीवर ठाम राहून त्यांनी हे गोष्टी करून दाखवल्या पाहिजे लोकांना.
भविष्यात केल्या पाहिजे.
जर त्यांनी ह्या गोष्टी केल्या नाही तर भविष्यामध्ये येणारी विधानसभा, नगरसेवक जे गोष्टी नगरसेवक पद आहेत, जे इलेक्शन लागणार ते एवढे इझी नसतील महायुतीसाठी.
तर काय वाटतं आपल्याला की येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठला रिझल्ट लागेल, कोणाच्या बाजूने?
बघा, मी महा मी भाजपचा उपाध्यक्ष असल्यामुळे मी दुसऱ्या पार्टीबद्दल मी काही बोलू शकत नाही.
नाही, पण तुम्ही आपल्याच उमेदवाराविषयी बरंच काय काय बोललात म्हणून म्हटलं.
बघा, माझा एक स्पष्ट स्वभाव आहे, जसं आमच्या साहेबाचा स्वभाव आहे तसं माझं आहे. चुकी जिथं चुकीचं आहे तिकडे चुकीचंच बोललं पाहिजे, जिकडे बरोबर आहे तिकडे बरोबरच बोललं पाहिजे. रविंद्र वायकर जरी माझ्या समोर समोर कधी आले, डिबेट असेल किंवा इतर कुठचं असेल, तर मी त्यांना विचारेन ना. ते बोलले ना की ते ब्रँड आहेत, त्यांनी कसला ब्रँड केलाय ते त्यांनी दाखवून द्यावं.
मग ही बातमी प्रसारित झाल्यानंतर वायकरांशी तुमचे जे संबंध आहेत ते तुम्हाला काय वाटतं, टिकून राहतील की अजून चांगले होतील, अजून मजबूत होतील?
बघा, मी तुम्हाला आता पण सांगितलं, माझे संबंध त्यांच्याशी टिकून राहू दे न राहू दे त्याचा मला काही फरक नाही पडत आणि त्यांनाही काही फरक पडत.
बरोबर.
मला जे जोगेश्वरीचे लोकांसाठी, जनतेसाठी हवंय, जे पाहिजे ते मी त्यांच्या बरोबर किंवा त्यांच्या विरोधात जाऊन ही कामं करू करणारच आहे ना. मला कोण रोखू नाही शकत, कारण मी कोणाला घाबरत नाही.
बरोबर.
मी दोन हजार सतराला अपक्ष लढवलं, त्याच्या अगोदरपासून मी सर्व कामं करतोय. बऱ्याच पत्रकारांना माहिती आहे, शंभर रुपयात एस टी कोकणात सोडणे, आणि एक दोन वर्ष नाही, अशी सलग पाच वर्ष सोडली. त्याच्यानंतर दिवाळीमध्ये गोरगरीब अंध अपंग मुलांना कपडे, फटाके हे सगळे, वहिनी आमच्या वायकरांचे मिसेस जे कार्यक्रम घ्यायचे, शबास वहिनी, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही मोलाचा सहकार्य करायचो, असं नाही की नाही करायचो. आता आम्ही त्यांचा रिस्पेक्ट ठेवला वहिनींचा, त्यांनी आम्हाला फोन केला होता की तुम्ही हे सगळं विसरून प्रचार करा, पण आम्ही त्यांना शब्द दिला, तो शब्द पाळलाय ना. त्यांना आम्ही काय सांगितलं, ठीक आहे वहिनी तुम्ही आहात म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात पण प्रचार करणार नाही आणि त्यांच्या बरोबर पण राहणार. आम्ही जो त्यांना शब्द दिला तो शब्द पाळतोय. ज्यावेळी वाईकर त्यांचा शब्द पाळतील निवडून आल्यानंतर, ह्या गोष्टी जेव्हा ते करतील, हॉस्पिटलचं जे मी तुम्हाला बोलतो तुम्ही मला तेव्हा सुद्धा येऊन विचारू शकता. हॉस्पिटलचे बिल्स आहेत लोकांचे, रस्त्यामध्ये जे काही आज दोन बाजूला सगळ्या गाड्या बिड्या लागलेल्या आहेत, लोकांना येण्या जाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर शाळेचा प्रॉब्लेम आहे. आज मला सांगा, ओबेरॉय इंटरनॅशनल स्कूल आठ लाख रुपये, कुठच्या जोगेश्वरीच्या सर्वसामान्य माणसाकडे आठ लाख रुपये फीज आहे, त्याच्यावर कोण बोलतच नाही. कुठचा तरी नेता बोलला पाहिजे. बघा एक लक्षात घ्या, आज मी जर कुठेही मॅनेज झालो कुणालाही आणि मी जर जोगेश्वरीचे प्रश्नच घेतले नाही तर माझ्यामध्ये आणि दुसऱ्यामध्ये काय फरक राहणार? आज मला हे प्रश्न मला बोलले पाहिजे ना, कारण एक मी बोलण्यापेक्षा वायकरांबरोबर मी जेव्हा काम करत होतो तेव्हा तेच म्हणत होतो की विरोधक प्रबळ असला पाहिजे. विरोधक प्रबळ असेल तेव्हा जो सत्तेत असतो तो काम जबरदस्त करतो.
बरोबर.
मग माझा आणि त्यांचा काही वैयक्तिक असं काही दुश्मनी नाही, त्यांना वाटत असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण मला जे काम करून घ्यायचे आहेत जोगेश्वरीच्या लोकांसाठी, विकासासाठी, ते तर मी नेहमी बोलणार, कोणी येऊ द्या, आणि हे काम करत राहणार. आणि आम्हाला कोणचं अपेक्षा नाही की आम्हाला काय भेटावं किंवा काय. विषय काय आहे आमचा की कोणी महायुतीतला आमचा जर वायकर जर उद्या निवडून आले त्यांनी सुद्धा ही कामं केली पाहिजे ना. आता आज बोलावं आणि उद्या नाही बोलावं मग त्याचा काय अर्थ नाही.
बरोबर. तर एक शेवटचा प्रश्न, म्हणजे शेवटचा प्रश्न म्हणजे एक अवेअरनेस पॉईंट ऑफ व्ह्यू. आता दोन दिवस राहिले आहेत निवडणुकीसाठी, त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोगेश्वरीकरांसाठी तुम्ही मतदान का करावं, कशासाठी करावं, कशा प्रकारचं अवेअरनेस करावं?
बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, आताही सांगतो, जोगेश्वरीकरांना मी एवढाच आवाहन करणार आहे की त्यांनी विकासाला मतदान करावं.
विकास करणाऱ्याला मतदान करा. उद्या आता तर मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, मी एक अपक्ष उमेदवाराचा मी हे बघितलं बॉन्ड पेपर हंड्रेड रुपीजचं, शंभर रुपयाचं त्यांनी बॉन्ड पेपरवर लिहून दिलेलं की मी काय काय करणार. ऍक्च्युली तसं जर ह्या दोन्ही उमेदवारांनी जर लिहून दिलं असतं तर खरंच जास्त बरं पडलं असतं, कारण लोकांनाही कळलं असतं. बघा, निवडून यायच्या अगोदर लोक बरंच काय बोलतात, निवडून आल्यानंतरची गोष्ट वेगळी. तर हे असे बॉन्ड बनवून जरी लोकांना दिले असते की बाबा मी एवढे काम करणारच आहे, पाच वर्षानंतर आम्ही बघितलं असतं काय करायचं पुढे.
बरोबर.
तर विकासाला मत झालंच पाहिजे आणि हाच आमचा एजेंडा आहे.
धन्यवाद.